मधुकर राजे आर्दड यांच्या निवृत्तीनंतर पंचवीस दिवसानंतर रिक्त जागेवर दिलीप गावडे यांची विभागीय आयुक्तपदी आज नियुक्ती करण्यात आली आहे. प्रभारी असलेल्या आयुक्तपदी आता पूर्णवेळ अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आल्याने विभागातील अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता आहे. मराठवाड्याला तब्बल पंचवीस दिवसानंतर विभागीय आयुक्त मिळाले. मधुकर राजे आर्दड यांच्या निवृत्तीनंतर रिक्त जागेवर दिलीप गावडे यांची विभागीय आयुक्तपदी आज नियुक्ती करण्यात आली आहे. दुग्ध विभाग आयुक्त पदावरून गावडे यांची marathwada विभागीय आयुक्त पदावर बदली करण्यात आल्याचे पत्र मिळालं आहे. शासनाने हे पत्र काढले आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पाणी टंचाई आहे. पावसाळा लागला तरी टँकरची संख्या कमी झालेली नाही. अनेक जिल्ह्यांमध्ये चारा टंचाईची शक्यता असताना पंचवीस दिवसांपासून विभागीय कारभार प्रभारी अधिकाऱ्यांवर सुरू होता. मात्र प्रभारी अधिकाऱ्यांना पूर्ण अधिकार नसल्याने कामकाजावर परिणाम होत होता. दरम्यान प्रभारी असलेल्या आयुक्तपदी आता पूर्णवेळ अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आल्याने विभागातील अनेक प्रलंबित कामे मार्गी लागण्याची शक्यता आहे.